माझं नाव भाग्यश्री नवनाथ पवार. श्री शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि मी माझी आजची कविता तुमच्या पुढे सादर करत आहे. आजची माझी कविता आहे शेतकऱ्यांवरती. तुम्हाला तर माहिती आहे की शेतकरी कर्जमाफी हा विषय नुकताच प्रचंड महाराष्ट्रात गाजला, ज्याच्यासाठी सरकार एक समिती गठीत करणार आहे आणि तीस जून पर्यंत या समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यानंतर ठरवली जाणार आहे. परंतु सध्या महाराष्ट्राला खरंच गर-, गरज होती कर्जमाफीची. त्याचं कारण असं आहे की यावर्षी महाराष्ट्राने खूप सारा पाऊस बघितलाय आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण सरकार एक प्रशासक म्हणून जेव्हा विचार करते तेव्हा काही शेतकरी हे सदन आहेतही, जे मी नाकारत नाही, परंतु विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये जे कोरडवाहू शेतकरी आहेत, पश्चिम महाराष्ट्रात देखील काही भाग हा जो मराठवाड्याला लागून आहे तो सर्व भाग हा कोरडवाहूमध्येच येतो. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यापुढे खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि जो सिंचित क्षेत्र असलेला शेतकरी आहे त्याची परिस्थिती थोडीशी बरी आहे. आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे शेतकरी ज्याची चिंता कोणीच ना करी. बरोबर, शेतकरी ज्याची चिंता कोणीच ना करी. शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा, शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा, होऊ शकत नाही कर्जमाफी, होऊ शकत नाही कर्जमाफी जोपर्यंत इथले सत्ता उपभोगणारे आहेत कपटी आणि पापी, जोपर्यंत इथले सत्ता उपभोगणारे आहेत कपटी आणि पापी. मत पाहिजे तेव्हा, जेव्हा तुमचं मत पाहिजे तेव्हा स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी, जेव्हा तुमचं मत पाहिजे तेव्हा स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी तुमचा वापर करतात. निवडणुका होऊन गेल्यावर, निवडणुका होऊन गेल्यावर त्यांना काय फरक पडतो तुम्ही जगता की मरता. निवडणुका होऊन गेल्यावर त्यांना काय फरक पडतो तुम्ही जगता की मरता. राजकारणाच्या दलदलीत, या राजकारणाच्या दलदलीत त्यांच्या माणुसकीच्या संवेदना होऊन बोथट, या राजकारणाच्या दलदलीत त्यांच्या माणुसकीच्या संवेदना होऊन बोथट, त्यांनी पांघरली आहे गेंड्याची कातडी, त्यांनी पांघरली आहे गेंड्याची कातडी. त्यामुळे त्यांना काहीच फरक नाही पडत, त्यामुळे त्यांना काहीच फरक नाही पडत. तुम्ही काढले आहे सावकाराचे कर्ज का सोसायटीची तातडी, तुम्ही काढले आहे सावकाराचे कर्ज का सोसायटीची तातडी. या राजकीय लोकांची खरंच नका करू जीव, या स्वार्थी राजकीय लोकांची खरंच नका करू जीव, नाहीतर तुमच्यातलेच नाहीतर तुमच्यातलेच कितीतरी शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून देतील उद्या जीव. उद्या शेतकरी आत्महत्या झाल्यावर, उद्या शेतकरी आत्महत्या झाल्यावर हे सांत्वन करायला जातील तुमच्या घरी. उद्या शेतकरी आत्महत्या झाल्यावर हे सांत्वन करायला तुमच्या घरी येतील. तुम्ही मेल्यावर तुमच्या घरच्यांना भरघोस मदतीचं आश्वासन देतील, तुम्ही मेल्यावर तुमच्या घरच्यांना भरघोस मदत करण्याचं आश्वासन देतील.
तीच मदत तीच मदत पदरात पाडण्यासाठी तुमच्या घरचे, तीच मदत पदरात पाडण्यासाठी तुमच्या कुटुंबातले लोक सरकारी कार्यालयाचे उंबरे झिजवतील. या समाजातले या समाजातले सभ्य म्हणून घेणारे लोक मग तुमच्या कुटुंबाला तुमची आत्महत्या खरी का खोटी म्हणून खिजवतील. या समाजातले सभ्य म्हणून घेणारे लोक उद्या तुमच्या कुटुंबाला तुमची आत्महत्या खरी की खोटी म्हणून खिजवतील. यातलेच काही अधिकारी आणि कर्मचारी यातलेच काही अधिकारी आणि कर्मचारी मिळून तुमच्या आत्महत्याग्रस्त निधीची बिर्याणीही शिजवतील. यातलेच काही कर्मचारी आणि अधिकारी मिळून तुमच्या आत्महत्याग्रस्त निधीची बिर्याणीही शिजवतील. तुमच्या मागे तुमचं कुटुंब तुमच्या मागे तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहायला पुन्हा यांचेच डोळे धजावतील. तुमच्या मागे तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहायला पुन्हा यांचेच डोळे धजावतील. त्यामुळे सांगेल त्यामुळे सांगेल आता तरी जागे व्हा. त्यामुळे सांगेल आता तरी जागे व्हा. स्वतःच्या हक्कासाठी लढणारे स्वतःच जागे व्हा. स्वतःच्या हक्कासाठी लढणारे स्वतःच जागे व्हा.